दुसऱ्या दिवशी हुणांच्या सैन्याचा लोंढा पंचनदाच्या दिशेनं निघाला. सोबत स्थानिक वाटाडे होते. हा प्रदेश तर अत्यंत समृद्ध, महानद्यांनी भरलेला, गावं खुशहाल. पण तोरमानचं सैन्य वाटेत येईल ते गाव उद्ध्वस्त करत वादळासारखं पुढे सरकत होतं. आणि शेवटी एक नदी ओलांडून ते जरा पुढे आले तर त्यांनी पाहिलं क्षितिजाजवळ अफाट सैन्य मंद गतीने पुढे वाटचाल करताना. पुढे अवाढव्य काळ्या महाकाय प्राण्यांची जशी चालती तटबंदी होती. त्यांचे चित्कार कानाचे पडदे फाडत होते. त्यांच्यावरची लोह चिलखत उन्हात झळाळत होती. हुणांचं वादळी वेगानं वाटचाल करणारं सैन्य भयचकित होऊन जागच्या जागी थांबलं. मुख्य सेनानीने तोरमानजवळ येत विचारलं, देवपुत्र, काय करायचं आता? तोरमानही विचारात पडला होता. त्यानं मिहीरला विचारलं, तुला काय वाटतं मिहीर? मिहीर म्हणाला, लढलं पाहिजे. मग उशीर कशाला? तोरमान म्हणाला, असा हल्ला करू आपण की ते मदमस्त हत्तीही कोसळून पडतील. आणि मोठ्यानं ओरडला, आक्रमण! आणि त्यासरशी तोरमानची सेना प्रपातासारखी पुढे झेपावली. काही वेळात त्यांनी शत्रूला गाठलं. शत्रूही सावध झाला होता. हत्तींचे ते अजस्त्र लोंढे पुढे वेगानं सरकू लागले. हत्तीवर बसलेल्या धनुर्धारी सैनिकांनी हुण घोडेस्वारांवर बाणांचा आणि कसल्याशा कमानदार यंत्रातून मोठमोठ्या पत्थरांचा वर्षाव करायला सुरुवात केली. हुणांचे बाण सुसाटत होते, पण चिलखत असल्याने हत्तींवर त्यांचा कसलाही परिणाम होत नव्हता. माहुतांच्या इशाऱ्यावर ते सोंडा उभारून कर्णकर्कश चित्कारत होते, पुढे धाव घेत होते. हुणांचं सैन्य त्यांच्या भरभक्कम पायांखाली चिरडलं जाऊ लागलं होतं. हुणांना प्रथमच माघार घ्यावी लागली. ते नदीपार पळून गेले, अरण्यात दडले. तोरमानचं मुख या माघारीमुळं काळवंडलं होतं. संतापाने आणि निराशेने तो उसासे सोडत होता. मिहीर वेगात विचार करत होता. एक सेनानी म्हणाला, हे हिंदुस्थानी भयंकर दिसतात. या अजस्त्र हत्तींना तोंड दिलं की त्यामागे घोडेस्वार, मग पायदळ. आपण हत्तींचीच रांग भेदू शकलो नाही तर मग त्यामागचे. खामोश, तोरमान म्हणाला. आज या तोरमानला प्रथमच माघार घ्यावी लागली, पण आपण जिंकणार. काहीही झालं तरी जिंकणार. आपण जिंकलंच पाहिजे. पण कसं देवपुत्र? सेनानींनी विचारलं. काहीतरी युक्ती असलीच पाहिजे या अजस्त्र जनावरांना परास्त करण्याची. पण काय? मिहीर म्हणाला, मला वाटतं मला एक युक्ती सुचली आहे. आपण जगातील सर्वोत्तम धनुर्धारी आहोत. हत्तींना लोखंडाची चिलखतं आहेत, पण त्यांच्या लांब लवचिक नाकांवर मात्र कसलंही आच्छादन नाही. आणि नाक ही नाजूक जागा असते. समजा आपण या हत्तींच्या लांब नाकांवरच पेटते बाण सोडले तर हे अजस्त्र प्राणी अस्वस्थ होतील, घायाळ होऊन चित्कारत उलटे फिरतील आणि त्यांचंच सैन्य तुडवत सैरावैरा पळत सुटतील. तोरमान साशंक स्वरात म्हणाला, आणि सरळ पळत आले तर आपल्याला चिरडत जातील. नाही, असं होणार नाही. शिकारीचा आपला अनुभव आहे अस्वलांच्या. तेही पेटता बाण मारला तर चित्कारत उलटे पळू लागतात. त्यांना जखमा सहन होतात पण आग नाही. तोरमाननं विचार केला आणि म्हणाला, हम्म, तुझ्या म्हणण्यात दम आहे मुला. सेनानी तोतिल्ला, उद्या आघाडीच्या सर्व सैनिकांना बाणांना बोळे बांधायची आणि ते पेटवून या अजस्त्र प्राण्यांच्या नाकावर नेमके अचूक बाण चालवण्याची आज्ञा द्या. सकाळी शत्रू चालून येण्याआधी आपला हल्ला झाला पाहिजे. हत्तींची ही तटबंदी उद्ध्वस्त केली पाहिजे. द्या त्यांना माझी आज्ञा. दुसऱ्या दिवशी आता आपला विजय झालाच असं समजून जसं हत्ती दल आक्रमणाच्या पावित्र्यात सोंडा उभारून पुढे येऊ लागलं, तसं टप्प्यात येताच हूण घोडेस्वारांनी बाणाची टोकं पेटवून नेम धरून हत्तीच्या सोंडांवर निशाणा साधला आणि सपासप बाण सोडले. नेम अचूक होते. पेटते तापलेले बाण सोंडेत घुसताच थयथयाट करत हत्ती असह्य वेदनांनी चित्कारू लागले. श्वास अडखळल्यानं अस्वस्थ झाले. सोंडा गरागर फिरवूनही शिरलेले बाण बाहेर पडेना झाले. पेटते बाण वेगात घुसतच चालले होते. आता मात्र हत्ती पिसाळले. वरचे माहूतही गडबडले. हत्तीवरचे धनुर्धारी स्वार आपला तोल सांभाळायचा कसोशीनं प्रयत्न करू लागले. पाहता पाहता हत्ती दीर्घ आक्रोश करत उलटे फिरले आणि मागच्या रांगेला उद्ध्वस्त करत आपल्याच सैन्यात वाटेत येईल त्याला तुडवत घुसले. अचानक हे असं कसं झालं हे न उमजून उरलेले सैन्य, सेनानी आणि राजे आपल्यालाच वाचवायला पळापळ करत सुरक्षित जागा शोधू लागले. अर्ध्या घटकेमध्ये सारे हत्ती सैरावैरा पळत आपलं सैन्य पायतळी तुडवू लागले. मरत्या सैन्याच्या आक्रोशांनी दाही दिशा गुंजू लागल्या. आता तोरमांचं सर्वच सैन्य वेगात पुढे सरसावलं आणि उरल्या सुरल्या सैन्याची कत्तल करू लागलं. प्रेतांचे खच पडू लागले. तक्षशिला, केकय आणि पंचनदातील राजे, सेनानी जीव वाचवायला रानेवने शोधू लागले. एवढ्या कमी वेळात आपला असा दारुण पराभव होईल याची त्यांनी स्वप्नातही कल्पना केली नव्हती.
तोरमानचं सैन्य मग तिथे थांबलं नाही. त्यांनी अवघा पंचनदाचा विस्तृत आणि समृद्ध परिसर आपल्या कब्जात आणला. तोरमानने स्वतःची नाणी पाडायला आरंभ केला. नाण्याच्या एका बाजूने शिवाच्या प्रतिमेला स्थान दिलं गेलं. नाण्यांवर आपल्याच इष्टदेवतेची प्रतिमा आल्याने हुणांच्या क्रौर्याकडे लोक दुर्लक्ष करू लागले. त्यानं त्याचं प्रशासन बळकट केलं. तलवारीच्या शोधात या भागातील होते ते सारे विहारही पिंजून काढले, पण त्याचं दुर्दैव, त्याला तेथेही तलवार मिळाली नाही. मग भिक्षूंना जिवंत जाळण्यात आलं. सारे कसलाही आक्रोश न करता निमूटपणे अग्निज्वालात राख होऊन गेले. आता कुठे मोहरा वळवावा या गहन विचारात तो बुडून गेला. तेथील जाणत्या लोकांना बोलावून अंदाज घेऊ लागला. संभाव्य दिशा शोधू लागला. अटील्ला महानची ती चोरीला गेलेली दैवी तलवार हस्तगत केल्याखेरीज तो शांत बसणार नव्हता. आणि एके सुप्रभाती एक तेजपुंज शुभ्र दाढीधारी वृद्ध साधू त्याच्या प्रासादात आला. सारे त्याच्या तेजापुढे दिपून गेले होते. तोरमानही त्याच्या दिव्य व्यक्तिमत्वाखाली दबून गेला. कसलंही प्रास्ताविक न करता धीर गंभीर शब्दात साधू म्हणाला, तुला जे हवं आहे ते कोठे आहे हे मला माहिती आहे. तोरमान एकदम हरखला. माहिती आहे? कुठे? देवांची भाषा तुला समजत असेलच. देवपुत्र आहेस ना तू? साधू म्हणाला. होय, मी देवपुत्र आहे, अर्थातच आहे. तीन सूर्य एकत्र येतात पण एक दिसतच नाही, साधू म्हणाला. तोरमान बावचळून गेला. काय म्हणालात? साधूच्या चेहऱ्यावर स्मित तरळलं. तू आता शिवाचा मार्ग चालू लागलायस. सूर्यपूजक तर प्राचीन काळापासून आहेस. समजेल, कधीतरी वेळ येईल तेव्हा समजेल तुला. पुन्हा ऐक. तीन सूर्य एकत्र येतात पण त्यातील एक दिसतच नाही. त्या बिंदूवर तू जे जीवाच्या आकांतानं शोधतो आहेस ते दडलंय. येतो मी आता. आणि थांबण्याची विनंती झिडकारून तो साधू बाकी काही न बोलता जसा आला तसा तिथून निघून गेला. पाहता पाहता अदृश्य झाला. रक्षकांनी त्याला खूप शोधलं पण कोठेही तो सापडला नाही. तोरमान कोड्यात पडला. काय अर्थ असेल त्या गूढ साधूच्या म्हणण्याचा? विचार करून मस्तक फुटायची वेळ आली, पण त्याला काही म्हणता काही उमगलं नाही. इकडे कसेबसे बचावलेले, पळून गेलेले, सारे हरलेले राजे गुप्त साम्राज्याची राजधानी पाटलीपुत्र इथे पोहोचले. सम्राट भानुगुप्त आता मोडकळीला आलेल्या गुप्त साम्राज्याची धुरा वाहत होता. वायव्य भागात काय चाललं आहे याची त्याला उडत उडत खबर असली तरी तिकडे सैन्यासह धाव घ्यावी अशी उर्मी त्याच्यात अजून आली नव्हती, कारण तो त्याच्याच समस्यांमध्ये अडकलेला होता.
पण त्या भागातील राजेच आपल्यासमोर दयनीय स्थितीत आले आहेत हे पाहताच त्याचं विचारचक्र सुरू झालं. त्यानं तातडीनं विशेष राजसभा भरवली. त्यात राजमाता प्रभादेवीही खास उपस्थित होती. शरण आलेल्या राजांना उद्देशून भानुगुप्त म्हणाला, आमच्या पूर्वजांनी वायव्य सरहद सुरक्षित केली होती, पण तुम्हा लोकांना स्वातंत्र्याची आस होती. संधी साधून झालात तुम्ही स्वतंत्र. पण आपलं आक्रमणाला चोख उत्तर द्यायचं सामर्थ्य आहे की नाही याचा कधी विचार केला नाही. आता ही हुणांची स्वारी आली आहे. तुम्हाला अगदी सहज पराजित केलं गेलंय आणि तुम्ही भित्र्यासारखे पळून आमच्याकडे मदतीसाठी आला आहात. धिक्कार असो तुमचा. राजा वसुसेन म्हणाला, भानुगुप्त महाराज, शत्रू मातब्बर आहे, क्रूर आहे. ते रानटी आहेत, सर्वत्र विध्वंस माजवतायत, स्त्रियांची अब्रू लुटतायत. आम्ही सर्व शक्तीनिशी त्यांचा प्रतिकार केला, पण त्यांनी पेटते बाण सोंडांवर सोडून आमचे हत्ती बिथरवले. बिथरलेल्या हत्तींनी आमचीच सेना पायतळी चिरडली. रक्तमांसाचे चिखल झाले. आमच्या सेनेचा सर्वनाश झाला. ते दृश्य भयंकर होत राजाधिराज. आत्ताही ती आठवण आली तरी काटा येतो अंगावर. भानुगुप्त काही बोलणारच होता, पण राजमातेनं त्याला मध्येच तोडलं आणि म्हणाली, योद्ध्यांसाठी कोणतंही दृश्य भयंकर नसतं राजा वसुसेन. आता आमच्याकडून काय हवंय तुम्हाला? वसुसेन म्हणाला, हुणांपासून मुक्ती राजमाते. त्यांचा पराजय करण्याची शक्ती फक्त गुप्त सम्राट भानुगुप्तांच्या ठाई आहे. त्यांनी सैन्य घेऊन प्रस्थान करावं आणि हुणांचं पारिपत्य करावं अशी विनंती आहे आमची. भानुगुप्त एकाएकी म्हणाला, तुम्ही आमचं मांडलिकत्व नाकारलं, आमची सत्ता नाकारली. आता एक प्रबळ शत्रू तुमचं अस्तित्व धोक्यात आणू लागला म्हणून आमची आठवण आली. शत्रूला आम्ही अंगावर घ्यावं आणि तुम्हाला वाचवावं असं कसं होईल? वसुसेन म्हणाला, आम्ही तुमचे कायमचे मांडलिक बनायला तयार आहोत महाराज. आम्ही प्रतिवर्षी खंडणीही देण्यास तयार आहोत. पण आमचं हुणांनी गिळलेलं राज्य परत मिळवून द्या. भानुगुप्तानं प्रभादेवीकडे पाहिलं आणि विचारलं, हे राजमाते, पुढाकार तुम्ही घेतला आहे तर सांगा, तुम्हाला मान्य आहेत या बाबी? प्रभादेवी त्याच्याकडे पाहत म्हणाली, आपले पूर्वज चंद्रगुप्त महाराजांनी दिगंत साम्राज्य उभारलं. समुद्रगुप्त महाराजांनी त्यावर कळस चढवला. स्कंदगुप्तांच्या वेळीही श्वेत हुणांनी देशाला त्रस्त केलं होतं, पण त्यांनी सर्व शक्तीनिशी ते आक्रमण परतवून लावलं. एवढा भीषण पराजय केला त्यांनी त्यांचा की पुन्हा भारताकडे पाहायचीही हिंमत केली नाही त्यांनी. हे खरं की आज गुप्त साम्राज्य दुर्बल झालंय, तरीही तुझे तात नरसिंहगुप्त बालादित्य साम्राज्याची घडी बसवण्यासाठी कष्ट उपसत राहिले.
त्यांच्याच काळात हे पश्चिम आणि वायव्येकडील सारे मांडलिक राजे स्वतंत्र झाले. आज ते असते तर त्यांनी ही संधी सोडली नसती. साम्राज्याचा विस्तार हेच सम्राटाचं ध्येय असलं पाहिजे. भानुगुप्त म्हणाला, साम्राज्य विस्तार कोणत्या किमतीवर करायचा हेही सम्राटानं पाहावं लागतं राजमाते. तरीही आपण सल्ला दिलाच आहे तर तोही आम्ही विचारात घेऊ. मग तो राजांना उद्देशून म्हणाला, हे राजे हो, आता तुमच्याकडे स्वतःचं राज्यही नाही. तुम्हाला आम्ही राज्यप्राप्ती करून द्यावी तरच तुम्ही आता तरी आमचे मांडलिक व्हाल आणि खंडणी द्याल असं तुमचं म्हणणं आहे. पण युद्ध म्हटलं की खर्च आला, त्याची भरपाई कशी करणार आहात तुम्ही? राजा अमोलक यावर हात जोडत म्हणाला, आमचा खजिना आता तोरमानच्या कब्जात आहे. तुम्ही त्याला जिंकलं की तो खजिना आपसूक आपल्या ताब्यात येईल. त्यातून आम्ही तुम्हाला युद्ध खर्च देऊ, पुन्हा वर नजराणाही देऊ. शिवाय प्रतिवर्षी आमच्या उत्पन्नाच्या एक चतुर्थांश रक्कमही आपल्याला मांडलिक म्हणून अदा करू. फक्त आपलं संरक्षण आम्हाला राहील याची खात्री हवी. भानुगुप्त म्हणाला, ठीक आहे, आता तुम्ही विश्राम कक्षात विश्रांती घ्या. उद्या आम्ही आमचा निर्णय तुम्हाला देऊ. या आता. राजे लोक अजूनही संभ्रमात होते, पण तिथून निघणं भाग होतं. ते जाताच प्रभादेवी म्हणाली, अशा निर्णयास विलंब करायचा नसतो पुत्र. भानुगुप्त आपल्या मातेकडे कटाक्ष टाकत म्हणाला, हा महत्वाचा निर्णय आहे, विचार करावाच लागेल. राजपुरोहित आदिनाथ राजसभेत विचारमग्न मुद्रेनं बसला होता. भानुगुप्त त्याला उद्देशून म्हणाला, आदिनाथ, आपण माझे महत्वाचे सल्लागार आहात. आपल्याला काय वाटतं? आदिनाथ काही बोलणारच होता, पण प्रभादेवी त्याला मध्येच तोडत म्हणाली, भानुगुप्ता, तुला माझा सल्ला अजून पसंत नाही? विचार करण्यात वेळ दवडण्यात काय अर्थ? भानुगुप्त आता रागावत चालला होता. राजमाता नेहमीच त्याच्या कार्यात असे अडथळे आणे, पण त्याला सहन करावं लागे. तो म्हणाला, राजमाते, मग हे सल्लागार, हे मंत्री कशासाठी आहेत? त्यांचाही विचार नको घ्यायला. हां, बोला आदिनाथ. आदिनाथ खाकरत म्हणाला, <clears throat> Maharaj, हुणांचं युद्धभूमीवरील वर्तन अत्यंत क्रूर असतं. आपल्या सैन्याला या भीषण क्रौर्याचा सामना करता येईल का, हा खरा प्रश्न आहे. शिवाय आपलं साम्राज्यही आज अखंड राहिलेलं नाही. मालवा, बंगालही तुमच्याच बंधूत विभक्त झालंय. जर त्यांचीही मदत झाली तर हे युद्ध योग्य राहील. भानुगुप्त म्हणाला, माझ्या बंधूंची गरज नाही आदिनाथ. आपण योजनाच अशी बनवू की ते शस्त्र उचलण्याआधीच आपण त्यांची लांडगे तोड करू. आदिनाथच्या चेहऱ्यावर अविश्वास पाहून भानुगुप्त म्हणाला, माझ्या युद्धकौशल्यावर अविश्वास नको. माळवा आणि बंगाल आज स्वतंत्र आहेत कारण तेथे जे राज्य करतात ते माझेच रक्ताचे बंधू आहेत. त्यांच्याशी आम्ही युद्ध करू शकत नाही की स्वतःला दुर्बल दाखवत त्यांची मदत मागू शकत नाही. खरं तर गुप्त साम्राज्य विखंडित झालं ते माझ्या बंधूंमुळे. पण आता तो वादाचा मुद्दा नाही. मुख्य मुद्दा आहे तो या आक्रमक हुणांचा. त्यांना आपण धडा शिकवू. साम्राज्याच्या सीमा पुन्हा वाढवू. ही एक संधी आहे आपल्याला. प्रभावती म्हणाली, माझंही हेच म्हणणं आहे. ही संधी आहे. हे राजे गुप्त साम्राज्याचे मांडलिक व्हायला स्वखुशीनं तयार आहेत. भानुगुप्त हात उभारत म्हणाला, सध्या तरी त्यांच्यासमोर दुसरा पर्याय नाही, पण संधी मिळताच ते पुन्हा स्वतंत्रही होऊ शकतात. नाही, आम्ही ती संधी त्यांना देणार नाही. आदिनाथनं विचारलं, काय? भानुगुप्त म्हणाला, आम्ही युद्ध करायचं आणि त्यांना त्यांचे प्रांत जिंकून द्यायचे. त्यांना त्यांचा खजिनाही परत मिळवून द्यायचा आणि मग त्यातून युद्ध खर्च घ्यायचा. का? कशासाठी? केवळ त्यांना शोभेचे मांडलिक बनवण्यासाठी? नाही, आम्ही ते प्रांत पुन्हा आमच्याच अखत्यारीत आणू, आमचीच सत्ता स्थापन करू. पुन्हा कोणी आक्रमक या भूमीकडे पाहणारही नाही असा बंदोबस्त सीमांवर ठेवू. राजसभेतील मंत्रीगण हो, मान्य आहे माझी योजना. राजसभेत जरा गोंगाट झाला. मग सारे एकसुरात म्हणाले, हो महाराज. आदिनाथ पुन्हा एकदा घसा खाकरून म्हणाला, आपली योजना उत्कृष्ट आहे खरी, पण हा दुसराच पण महत्वाचा विचार आहे महाराज. हे हूण या भागात का आले? ते बौद्ध विहारांमध्ये कसला शोध घेतायत? असं आजवर कुणी केलं नव्हतं. त्यांचा हेतू तरी काय आहे या आक्रमणामागचा? भानुगुप्त विचारात पडून म्हणाला, हो, हेही समजलंच पाहिजे. आजच आपले हेर त्या भागात रवाना करा, माहिती काढा. ते काहीतरी खरंच शोध घेत असतील किंवा कदाचित ते बौद्धांचा द्वेषही करत असतील, म्हणून विहार जाळत भिक्षूंना ठार मारत असतील. काय सांगावं? पण निश्चित हेतू कळलाच पाहिजे. आदिनाथनं शिर तुकवलं. भानुगुप्त मग सेनापती सिंहभद्रला म्हणाला, सैन्याची जमवाजमव सुरू करा. आणि आपल्या सिंहासनावरून उठला आणि राजमातेकडे न पाहताच राजसभेतून प्रासादातील अंतःपुरात आला.
त्याची प्रिय पत्नी यशोमाला दासीबरोबर काही गुज करण्यात मग्न होती. भानुगुप्त येताच दासी त्याला वंदन करून निघून गेली. आता दोघे एकांतात होते. यशोमालेने भानुगुप्ताजवळ येत त्याच्या गळ्यात आपले हात गुंफत विचारले, आपण विचारात पडलेले दिसता स्वामी. भानुगुप्त म्हणाला, होय लाडके, मातोश्रीचा राजसभेत वाढता हस्तक्षेप मला चिंतित करतोय. यशोमाला त्याच्या छातीवर हात ठेवत म्हणाली, पण आपण आपले निर्णय स्वतःच घेता ना, मग कशाला चिंतित होता? भानुगुप्त म्हणाला, आपलं महत्त्व दाखवण्याची एकही संधी त्या सोडत नाहीत. जणू आम्ही फक्त त्यांच्याच सल्ल्यानं काम करावं असा हवा असतो त्यांचा. नाथ, हे साम्राज्य तुम्हा तिघा बंधूत विभाजित झालं तेव्हा त्यांनी बाजू घेतली होती बंगाल देशाचे सम्राट झालेले तुमचे बंधू दामोदरगुप्त यांची. तुमचे कनिष्ठ बंधू माळव्याचे महाराज यशोधर्मा तेवढे आपल्याशी थोडंफार ममत्व बाळगून आहेत. पण राजमातेला तेही आवडत नाही. त्यांनी खरं तर गौडदेशी बंगाली जायचं होतं आणि आपलं पुत्रप्रेम दाखवायचं होतं. पण त्या राहतात इथे, गुप्त साम्राज्याचा मुख्य कणा असलेल्या मगध साम्राज्यात. लुडबुड करतात इथल्या कारभारात. खरं तर मलाही हे आवडत नाही, पण सहन तर करावंच लागेल. यशोमाला म्हणाली आणि भानुगुप्ताला घेऊन आसनावर बसली. भानुगुप्त म्हणाला, तात महाराजांनी त्यांना काही अधिकार देऊन ठेवलेत. मी असहाय्य आहे यशोमाले. यशोमालानं विषय बदलत विचारलं, आपण लवकरच युद्धावर जाणार असं ऐकलं मी. भानुगुप्त हसला आणि म्हणाला, <laughs> तुझी हेर व्यवस्था इतकी तत्पर असेल असं वाटलं नव्हतं. होय, खरंय. हुणांचा उपद्रव मला मिटवावाच लागेल. ते आज तिथवर आले, उद्या ते पाटलीपुत्रवर सुद्धा चाल करून येऊ शकतात. आज न उद्या युद्ध अटळ असेल तर त्यांनी सुरुवात करण्याआधी आपणच त्यांना तेथून उखडून का टाकू नये? आपलं राज्य तिथवर का वाढवू नये? साम्राज्य विस्तार हेच आपल्या रक्षणाचं साधन आहे प्रिये. यशोमालेनं त्यांच्या छातीवर मस्तक ठेवत म्हटलं, खरंय नाथ, पण या अंतर्गत राजकारणात काय होणार हेच समजत नाही प्रिये. मी चिंतित आहे. आज वाटतं हे हुण खरे शत्रू नाहीत. खरे शत्रू तर बंगाल देशात आहेत. खुद्द माझाच बंधू आणि ही माझी माता. भानुगुप्ताची उदासी अजून जात नव्हती. यशोमालेनं त्याला धीर देण्याचा प्रयत्न केला. हळूहळू भानुगुप्त सावरला आणि त्यानं लवकरच युद्धाची सज्जता केली.
खूप वर्ष युद्धच झालं नसल्याने सैन्यातही जोश होता. वायव्येच्या राजांचा अनुभव लक्षात घेऊन आता हत्तीच्या सोंडांनाही लोह साखळ्याची आच्छादनं दिली गेली होती. हत्ती दल हे गुप्त सम्राटाचं बलस्थान होतं. पूर्वी असंख्य युद्धे त्या जोरावर जिंकली गेली होती. आताही हेच बळ कामाला येईल यावर सर्वांचा विश्वास होता. गांधार, पंचनद आणि केकय देशाचे राजेही आपण आता पुन्हा स्वतंत्र होणार या आनंदात होते, तर भानुगुप्त संपूर्ण वायव्य प्रांत गुप्त साम्राज्याला जोडला जाणार, साम्राज्याचा विस्तार होणार या कल्पनेत रममाण होता. एके सुप्रभाती रणवाद्यांच्या गजरात गुप्त सेना पंचनदाच्या प्रदेशाकडे वाटचाल करू लागली. अवाढव्य गुप्त सेना आपल्यावर चालून येते आहे ही वार्ता तोरमानापर्यंत पोहोचली तेव्हा तो मिहिरकुल आपले सेनानी आणि स्थानिक विद्वान विश्वंभर भटशी साधूने दिलेल्या गूढ उत्तरावरच विचार करत बसले होते. खबऱ्याकडून वार्ता मिळताच तोरमान हसत म्हणाला, <laughs> ज्याच्यावर आम्हीच चालून जाणार होतो तो आता स्वतःहून मृत्यूच्या मुखात यायला सज्ज आहे. आधीच्या युद्धात आम्ही काय पराक्रम केला हे माहीत असूनही येतोय तो मूर्ख. मिहीर म्हणाला, माहीत असूनही चालून येत असेल तर त्यानं काहीतरी वेगळी व्यूहरचना केली असेल नक्कीच. तोरमान मांडीवर हात आपटत म्हणाला, हत्तींना कसं परास्त करायचं हे माहीत आहे आता आम्हाला. आता काय वेगळं करणार तो? मिहीरने खबऱ्यालाच विचारलं, बोल रे, हत्ती दल केवढंय भानुगुप्ताचं? खबरी म्हणाला, दहा हजार हत्ती, पन्नास हजार घोडदळ आणि एक लाख पदाती आहेत महाराज. तू ही सेना स्वतः पाहिलीस? होय महाराज. तोरमाननं विचारलं, काय दिसलं तुला वेगळं? खबरी विचार करत म्हणाला, पूर्वी असं होत नव्हतं, पण या वेळेला या वेळेला मात्र त्यांनी हत्तीच्या सोंडांवर बाण भेदू शकणार नाहीत असं धातूचं जाळीदार आच्छादन घातलंय महाराज. तोरमानला हा आश्चर्याचा धक्काच होता. धातूच्या जाळीचं आच्छादन, मग कसे आपले बाण काम करणार मिहीर? त्यानं विचारलं. चिंतेची बाब आहे खरी, मिहीरही म्हणाला, पण यावरही काहीतरी उपाय असेलच. शोध लवकर उपाय मिहीर, शोध, नाहीतर आपल्याला व्यूहरचना बदलावी लागेल. पुढून लढता आलं नाही तर त्यांच्या पिछाडीवर घाव घालावा लागेल. ते अवघड जाईल हे खरं, पण जर कोणताच उपाय नसेल तर आपण तो उपाय वापरू. मीही विचार करतो, मिहीर म्हणाला. इथल्या माहितगार लोकांना विचारतो. तीन सप्ताह आहेत आपल्याकडे. तोरमान उठला आणि येरझाऱ्या घालत स्वतःशीच बोलावं तसं बोलला. तीन सप्ताह, तीन सूर्य आणि एक दिसेचिना. हे शिवशंकरा, काय अजब कोड आहे! काय भानगड असेल ही तीन सूर्य म्हणजे? जगात तीन काय, दोन सूर्यही नाहीत. काय अर्थ असेल याचा?
कोणीच कसं सांगू शकत नाही. हम्म, तुम्ही बोला पुढे विश्वंभर भट. विश्वंभर म्हणाला, दुसरा एक विकल्प आहे. हे बघा, राहू केतू सूर्याला गिळतात तेव्हा आहे हा सूर्यच दिसत नाही, आणि तेव्हा दुसरे सूर्य तरी कोठे अस्तित्वात आहेत दिसायला? या कोड्यानुसार तर दोन सूर्य दिसतात, पण एक मात्र दिसत नाही, पण तोही आहे. कमाल आहे महाराज. हे सूर्य म्हणजे राहू केतू म्हणावेत तर ते कधीतरी आपल्या सूर्याला गिळतात, सूर्य दिसेना होतो. पण दुसरे दोन सूर्य कुठे आहेत ते? ते कोणालाही कधी दिसलेले नाहीत. मला वाटतं हे काहीतरी गूढ चिन्ह असलं पाहिजे, आणि कदाचित त्या रहस्याचं उत्तर काश्मीरमध्येच सापडू शकेल. काश्मीरमध्ये? तोरमाननं विचारलं. विश्वंभर म्हणाला, रहस्यमय प्रदेश येतो. काश्मीरमध्ये शिवयोगी खूप आहेत, गूढवादी बौद्धही खूप आहेत. या कोड्याचं उत्तर त्यांना माहीत तर असेलच, पण कदाचित तलवार कोठे आहे हेही त्यांना माहीत असू शकेल. किमान अंतर्ज्ञानानेही ते हे सांगू शकतील. अनेक योग्यांना सिद्धी असतात महाराज, शिवशंकराला प्रसन्न करून तपाने मिळवलेल्या. पण मग तो साधू कोड्यात का बोलला? तुम्हालाही कोड्याचा उलगडा करण्यासाठी साधना करायला लावण्यासाठी, सर्व गोष्टी सहज साध्य नसतात हे सिद्ध करण्यासाठी. तोरमान म्हणाला, मला जर परत तो दिसला तर मस्तक धडावेगळं करेन मी त्याचं. कोडं घालतो या देवपुत्राला आणि तुम्ही विद्वान म्हणवता आणि तुम्हालाही सांगता येत नाही. काश्मीरला जा म्हणतोस? शोध तुझ्या प्राचीन ग्रंथात या कोड्याचं रहस्य आणि सांग मला. मिहीर म्हणाला, कोड्याचा उलगडा होईल महाराज. हा देश अजब, इथली माणसं अजब, बोलतातही अजब. कदाचित काहीतरी अत्यंत साधा अर्थ असेल त्या कोड्याचा. सांगेल कोणीतरी त्याचा अर्थ. सांगेल म्हणे, तोरमान म्हणाला. मला उत्तर हवंय लवकर. पण आधी या हत्ती दलाचा सामना कसा करायचा याचं उत्तर शोधलं पाहिजे. भानुगुप्ताचा पराभव करायचा आहे. साम्राज्य, महान हुणांचं साम्राज्य. आणि विश्वंभर भट, आठ दिवसात तुम्हीही या कोड्याचा अर्थ उलगडा, अन्यथा तुमचंही मस्तक धडावर राहणार नाही. या आता सारे, विचार करू द्या आम्हाला. आणि त्यासरशी भेदरलेल्या विश्वंभर भटासहित सारे बाहेर पडले.